जय श्रीराम मित्रांनो, मी Mangesh Jadhav आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आहे आमच्या गावात मल्हारपेठ विभागातील अंगणवाडीच्या महिलांचे पोषण महासप्ताहाचा कार्यक्रम इथं मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर मी त्याचा व्हिडिओ बनवणार आहे व आत्ता मी ह्या व्हिडिओमध्ये थोडा भाग ॲड करेन, पण बाकीचा व्हिडिओ बनवलेला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन चॅनलची, ते तुम्ही पहा. चला तर आपण जाऊया.
इथे किती छान डेकोरेशन केलं आहे. लहान मुलांनी काय खावं काय नको, स्त्रियांनी, गर्भवती महिलांनी काय खाल्लं पाहिजे, लहान मुलांना काय चारायचं आहे, हे सर्व इथं देखावा ठेवला आहे. व रांगोळीसुद्धा खूप छान आहेत, कडधान्याच्या रांगोळी आहेत. व या खोलीत पदार्थांचे जे बनवलेले पदार्थ आहेत पौष्टिक, ते इथं मांडलेले आहेत प्रदर्शनासाठी. व किती छान रांगोळी काढली आहे. विभागातील महिलासुद्धा भरपूर आल्या होत्या. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. व मी ह्या डिस्क्रिप्शनमध्ये, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो मोठा व्हिडिओ केला आहे त्याचा मी लिंक देईन. Thank you, धन्यवाद.